मित्रांनो, आपण अनेक वेळा अनेक माध्यमातून अशी बातमी ऐकतो की पतीच्या आणि सासरच्या जाचाला कंटाळून पत्नीने केली आत्महत्या. पण आज मात्र मी तुमच्यासमोर एक उलटी बातमी घेऊन येणार आहे. मित्रांनो, हा जो या बातमीमधला किंवा या सत्य घटनेमधला जो पती आहे त्या पतीने आपल्या पत्नीला किंवा आपल्या पत्नीच्या आणि तिच्या मित्राच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली, गळफास घेतला. तर नेमकी ही सत्य घटना काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे पतीची आत्महत्या. परंतु मित्रांनो, एक लक्षात घ्या की या प्रकारच्या बातम्या किंवा या प्रकारच्या मीडियावर आता जे वातावरण हे जास्त निर्माण होणार आहे. काळ बदलला आहे. पत्नीने पतीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करण्याचे दिवस आता कमी कमी होत चाललेत. बघूया नेमकी सत्य घटना काय आहे ते. ते ही सत्य घटना शेवटपर्यंत पहा मित्रांनो, त्यामुळं आपल्याला काय नेमकं गडबड आहे ती ते कळेल. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन मात्र जरूर दाबा, त्यामुळे पुढे येणारा जो काही माझा व्हिडिओ आहे तो सगळ्यात प्रथम तुमच्यासमोर येईल. तर चला मित्रांनो, एक नवीन प्रकारचा विषय घेऊन मी आलेलो आहे, ते आता आपण बघूया. अर्थातच मित्रांनो, ही जी काही स्टोरी आहे आपली, या स्टोरीमधली जी पात्र आहेत त्या प्रत्येक पात्राचं आपण नाव बदलणार आहे. कारण कसं होतं की महाराष्ट्रामध्ये अलीकडं खूप प्रचंड असं गोंधळ चालू आहे. म्हणजे काय म्हणतात ना, त्या भावना वगैरे कुणाच्या धार्मिक भावना दुखवतात, कुणाच्या काय दुखवतं, कुणाचं काय दुखतं, तर त्यामुळं जरा सावधानता बाळगलेली बरी. म्हणून आपली नावं चेंज करू. अहो, अलीकडे तुम्हाला सांगतो, संभाजी महाराज, शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक या लोकांची नावं माझ्या महाराष्ट्रात जन्माला आलेली ही लोकं, माझ्या हृदयात असलेली ही लोकं, त्यांची नावं पण घ्यायला मला भीती वाटते की का, तर एखादा उपट सोंड येतो आणि तो म्हणतो तुम्ही संभाजी महाराज म्हटलात पण त्याच्या पुढे छत्रपती म्हटला नाही, छत्रपती संभाजी महाराज म्हणायचं.
त्यामुळं थोडी सावधानता बाळगलेली बरी. अलीकडे हे महाराष्ट्रामध्ये राजकारण वगैरे हे किंवा राजकारणी लोकांनी हे प्रचंड प्रमाणामध्ये या त्यांच्या भावना उफाळून यायला लागलेल्या आहेत. अर्थातच मित्रांनो, ही जी काही स्टोरी आहे, ही जी काही सत्य घटना आहे, ही पुण्यातील आहे. आता पुण्यामध्ये ज्या या स्टोरीमधला जो काही नायक आहे की ज्याने जी आत्महत्या केली, गळफास घेऊन आत्महत्या केली, त्या गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या माणसाचं नाव आहे, आपण त्याला नाव ठेवतोय अमर. आणि ह्या अमरची पत्नी, तिला आपण नाव ठेवू सोनपरी. तर या अमरचा आणि सोनपरीचा विवाह दोन हजार पंधरा साली झाला होता. म्हणजे तब्बल दहा वर्ष झाले होते यांचा विवाह होऊन. आणि मित्रांनो, कायमच यांच्यामध्ये घरामध्ये भांडणं व्हायची, या दोघांमध्ये भांडणं व्हायची, दोघांमध्ये मध्ये मतभेद व्हायचे, सारखं हे चालूच असायचं. कारण त्याला कारणही तसंच होतं मित्रांनो. ह्या ही जी काही सोनपरी होती ना, तर या सोनपरीचा अगदी एक जवळचा मित्र, त्याला आपण कान्हा नाव देऊया. तर ह्या कान्हामुळं आणि या सोनपरीमुळं हा जो काही अमर आहे तो दुखावला जायचा आणि या कान्हामुळं या पती पत्नीमध्ये खूप वाद निर्माण होत होते. आता या सोनपरीचे आणि या कान्हाचे संबंध अगदी घनिष्ठ असे संबंध होते. आणि मित्रांनो, मला एक सांगा की आपल्या पत्नीचे एका दुसऱ्या पुरुषाबरोबर एवढे घनिष्ठ शब्द संबंध असताना कसं त्याच्या पचनी पडेल? बरं, हे घनिष्ठ संबंधाची व्याख्या जी आहे, डेफिनेशन आहे, ते वेगवेगळं असू शकतं. ते तुम्हालाही माहिती आहे की घनिष्ठ कुठल्या प्रकारचे संबंध असू शकतात हे तुम्हाला माहीत आहे. आणि हे घनिष्ठ संबंध ज्या वेळेला या अमरला माहीत पडले त्या वेळेला त्यांचं वाद, म्हणजे या अमरचा आणि त्याच्या पत्नीचा वाद अगदी जोरात वाढत गेला. परंतु एवढं असून सुद्धा या सोनपरीने आपला जो काही मित्र आहे, हा जो कान्हा, त्याच्याबरोबरचे जे काही घनिष्ठ संबंध आहेत ते सोडले नाहीत. आता कालांतराने काय झालं की हे वाद वाढत गेले आणि वाद वाढत गेले, त्यामुळं या सोनपरीच्या जो काही घनिष्ठपणा होता त्या मित्राबरोबर, त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं की पडदा पडायला लागला, अडसर यायला लागला. त्यामुळं या सोनपरीने एक पर्याय शोधला आणि हे सोनपरी हे घर सोडून, नवऱ्याचं घर सोडून, नवरा सोडून ती वेगळी राहायला गेली. अर्थात कसं होतं की अमर हा अतिशय सेन्सिटिव्ह माणूस होता, गरीब माणूस होता. ती वेगळी राहायला गेली आणि वेगळी राहायला गेल्यानंतर मग काय वा, हे कान्हा आणि सोनपरी यांना तर रानच मोकळं झालं.
आणि यांचं रान मोकळं झाल्यानंतर कदाचित अमर त्यांना तिला तो फोन करत असेल किंवा काय करत असेल आणि याची अडचण खूप होते. या अमरची आपल्याला खूप अडचण होते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की घनिष्ठ मी शब्द का वापरला तो, म्हणजे ते दोघे एकत्र आले आणि वेगळी ती राहायला गेली आणि तो मग त्यांना ते मोकळं झालं, त्यामुळे ते अर्थातच ते घनिष्ठ संबंध ही जी व्याख्या किंवा हा जो शब्द वापरला तो बरोबर आहे. तर ते एक दिवस काय झालं की ह्या घनिष्ठ संबंध असलेली ही जी दोन मंडळी कान्हा आणि सोनपरी यांनी या अमरला एकदा फोन केला आणि त्या फोनवरून प्रचंड धमकावलं. मी मगाशीच म्हटलं तो अत्यंत म्हणजे सेन्सिटिव्ह माणूस होता, तो घाबरला, कारण हे काय लायकीचे असू शकतील याची कल्पना या अमरला होती आणि तो डिप्रेशनमध्ये होता अगोदरच. बायको सोडून गेली, दुसरीकडे राहते, या सगळ्या प्रकारामध्ये तो डिप्रेशनमध्ये होता. आणि या डिप्रेशनमध्ये असताना हिने फोन केला, याने फोन केला धमकीचा आणि त्याचं डिप्रेशन अजून वाढत गेलं मंडळी. आणि या डिप्रेशनमध्येच, या तणावामध्येच या अमरने घरामध्येच गळफास घेऊन आत्महत्या केली मित्रांनो, गळफास. का? बायकोच्या आणि मित्राच्या त्रासाला कंटाळून अमरने गळफास घेऊन आत्महत्या केली, स्वतःचं आयुष्य संपवलं. आता या हे सगळं झाल्यानंतर अमरची जी वृद्ध माता आहे सदुसष्ट वगैरे वर्षाची, तिने काय केलं की पोलीस ठाण्यामध्ये या दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी यांना बोलवलं, पोलिसांनी यांची चौकशी केली, यांना कोर्टात उभं केलं आणि कोर्टात उभं केल्यानंतर मात्र पोलिसांनी कोर्टाकडे यांची कस्टडी वाढवून मागितली, कारण नेमकं यांनी फोन केला होता तो धमकीचा होता, कसा होता, काय होता, की याने काही वेगळ्या कारणामुळे या अमरने आत्महत्या केली आणि ते यांच्यावर येत आहे, हे सगळं प्रकरण नीट व्यवस्थित तपासून घेण्यासाठी पोलिसांनी कोर्टाकडं यांचं रिमांड वाढवून घेतलं. कारण कसं की एक निर्दोष एक निर्दोष अटकता कामा नये, त्यासाठी पोलिसांनी हा काळ वाढवून घेतला आणि त्यांची चौकशी कसून चौकशी या दोघांची चालू केली. आता मित्रांनो काय होतंय की एक प्रकरण कोर्टात जाईल आणि कोर्टामध्ये म्हणजे या अमरने जी आत्महत्या केली ते बायकोच्या, पत्नीच्या आणि त्या तिच्या मित्राच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली हे सिद्ध होणं हे फार कठीण गोष्ट आहे.
तरी पोलीस ते चौकशी करणारच, त्यांचे फोन वगैरे हे सगळं डिटेल्स त्यांचं पाहिलं जाईल. तरी जर ही कोर्टामध्ये, म्हणजे परमेश्वराला विनंती आहे की कोर्टामध्ये ही केस अमरच्या बाजूनी व्हावी आणि जे काय आरोपी आहेत त्या आरोपींना शिक्षा, कडक शिक्षा व्हावी, कडक शासन व्हावं, असं असं माझं तरी मत आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये खाली नक्की सांगा मंडळी. आता कसं होईल की कोर्टामध्ये ही केस चालत राहील आणि त्याच्यानंतर जर जर कधी अमरच्या बाजूनी ही कोर्टात केस लागली तर अमरला न्याय मिळेल, पण त्याचा जीव नाही मिळणार परत मित्रांनो. गेला तो गेला. मंडळी, आता इथेच थांबतोय, पुन्हा येतोय तुमच्यासमोर लवकरच येणाऱ्या गुरुवारी एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्यासमोर. तोपर्यंत धन्यवाद.